वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी महाराष्ट्रात अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांची आयुष्य उद्ध्वस्त झाली. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला. केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात 25% अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
पश्चिम बंगाल येथे डॉक्टर महिलेवर झालेल्या सामूहिक अत्याचार व खून प्रकरणाच्या निषेधार्थ धुळ्यात काढण्यात आला कॅन्डल मार्च. पश्चिम बंगाल येथे डॉक्टर महिलेवर झालेल्या अत्याचार व खून प्रकरणाचा निषेध म्हणून आज धुळ्यातून भाजपच्या महिला मोर्चाच्या वतीने कॅन्डल मार्च काढून निषेध करण्यात आलाय. धुळे शहरातील झाशी राणी पुतळा येथून या कॅन्डल मार्चला सुरुवात झाली असून शहरातील मुख्य चौकांमधून हा कॅन्डल मार्च मार्गस्थ होत गांधी पुतळा येथे या कॅन्डल मार्चची सांगता करण्यात आली. पश्चिम बंगालच्या महिला मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या नेतृत्वात सध्या तिथे सहकार स्थापित असताना अशा प्रकारच्या घटना तिथे घडत असून ममता बॅनर्जी या महाविकास आघाडीच्या घटक पक्ष असून या घटनेचा महाराष्ट्र राज्यात देखील कुठल्याही प्रकारे निषेध केला जात नसल्याचा देखील आरोप लावत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्यातर्फे या घटनेबाबत केलेल्या वक्तव्याचा देखील यावेळी भाजपच्या महिला मोर्चाच्या वतीने निषेध करण्यात आला असून इतर घटनांच्या वेळी विरोधी पक्षनेते राहुल गांधी त्याचबरोबर प्रियंका गांधी यांच्यातर्फे आवाज उठवला जातो, परंतु या घटनेचा कुठल्याही प्रकारे निषेध हा महाविकास आघाडीतर्फे करण्यात येत नसल्याचे म्हणत या घटनेमध्ये सहभागी असलेल्या सर्व आरोपींवर कठोरात कठोर शासन करण्याची मागणी आंदोलनकर्त्या भाजपच्या महिला मोर्चाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केली आहे. यावेळी या घटनेच्या निषेधार्थ व महाविकास आघाडी विरोधात देखील घोषणाबाजी करण्यात आली आहे.
पश्चिम बंगालमध्ये मौमिता या डॉक्टर महिलेवर सामूहिक अत्याचार करून तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. महाविकास आघाडीचा एक घटक म्हणजे ममता बॅनर्जींचं सरकार. ममता बॅनर्जी या एक महिला मुख्यमंत्री असल्यानंतर त्यांच्या नेतृत्वात ह्या अशा घटना जर घडत असतील तर हे कुठेतरी लज्जास्पद आहे. आणि महाविकास आघाडीचा घटक असल्या कारणाने महाराष्ट्रातही या घटनेविरुद्ध कुठेही आवाज उठवलेला दिसत नाही. आमच्या सुप्रियाताई सुळे ज्या म्हणतात की वो अशा घटना घडतच असतात, ताई हे बोलताना थोडासा विचार करायला पाहिजे की आपण हे एक महिला आहे. तर हे जे प्रकार घडलेले आहेत तर त्या नराधमांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आज आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा धुळे महानगराच्या वतीने कॅन्डल मार्च काढलेला आहे. आमच्या दिदीच्या आत्म्याला शांती मिळो, ज्या महिलेवर अत्याचार घडले असे कुठेही घडू नये यासाठी आज आम्ही प्रार्थना करतोय. आणि इतर वेळेस जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा प्रियंका गांधी असेल, राहुल गांधी असेल किंवा शरद पवार असतील, हे जे पुढे येऊन ते आवाज करतात ते आज कुठे गेला यांचा आवाज? हे आज या घटनेच्या विरुद्ध का नाही बोलत आहे? कारण भारतीय जनता पार्टीने असं राजकारण कधीच केलं नाही. अशा घटना जिथे जिथे कुठे घडत असतील मग ते कुठल्या पक्षाची, कुठल्या सरकारच्या याच्यात आहे कधीच बघितलं नाही. आणि भारतीय जनता पार्टी नेहमीच अशा महिलांच्या विरोधात अशा आवाज उठवलेला आहे आणि नेहमीच पाठीशी राहिलेला आहे. आज आम्ही एवढीच प्रार्थना करतो की त्या दिदीला, त्या मौमिता ताईला न्याय मिळाला पाहिजे. तिचे आरोपी जे आहेत त्यांना लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे. आज आम्ही झाशी राणी पुतळा ते गांधी पुतळा.
मेरा अनिल कुमार मेवानी है. मैं धुले महाराष्ट्र से हूँ. हम भारतीय जनता युवा मोर्चा की तरफ से आज जो बांग्लादेश में डॉक्टर ने ऑन ड्यूटी जो हमारे सिस्टर के साथ बहुत बुरा काम किया है, जो पश्चिम बंगाल में हुआ है, उसी रीज़न की वजह से हम लोगों को बहुत दुख हुआ है कि ऐसा नहीं होना चाहिए. और आज अगर ऐसा हो रहा है तो आगे कोई भी सिस्टर सेफ नहीं रहेगी. तो मेरी गवर्नमेंट से एक रिक्वेस्ट है कि जल्दी से जल्दी ही जो उसे फांसी लगानी चाहिए और जो हमारी सिस्टर है उसे जस्टिस मिलना ही चाहिए. जय श्री राम.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.